पुढची बातमी, Beed आणि Parbhani तल्या घटनांवरून विरोधकांनी सभात्याग केलाय. विधानसभेत कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर विरोधकांनी स्थगन प्रस्ताव आणला. काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी हा प्रस्ताव मांडला. Parbhani संविधान विटंबना प्रकरण जे झालं त्याचे अधिवेशनामध्ये पडसाद उमटले. शिवाय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीतल्या मृत्यूवरून विरोधक आक्रमक झाले. Parbhani प्रकरणावर चर्चेची मागणी विरोधकांनी केली. आणि या अपहरणाच्या प्रकरणावरून आता विरोधक प्रचंड आक्रमक झालेले आहेत. कामकाज सुरू झाल्यापासूनच खरं तर विरोधकांनी ही मागणी लावून धरलेली होती. कामकाज सुरू होण्यापूर्वी सुद्धा विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी Beed आणि Parbhani प्रकरणावरून फलकबाजी केली, जोरदार घोषणा दिल्या. सरकारच्या विरोधातल्या या घोषणा होत्या. कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून विरोधकांनी आजच्या अधिवेशनाच्या कामकाजाच्या दुसऱ्या दिवशी स्थगन प्रस्ताव आणला. तर महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ Parbhani ला जाणार आहे. पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचं पटोलेंचं म्हणणं आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर आता आंबेडकरी संघटना आक्रमक झाल्यात. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ Parbhani ला जाणार आहे.
पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये काल सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका तरुण आंबेडकरी चळवळीच्या मुलाचा मृत्यू झाला. पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण त्याच्यामध्ये जे कॉजेस आलेले आहेत, फायनल अजून आलेलं नाही आहे त्याच्यात, पण जे काही आलेलं आहे अध्यक्ष महाराज, ते पोलिसांच्या लाठीचार्जमुळे त्या पोराचा मृत्यू झालेला आहे. आंबेडकरी चळवळीच्या व्यवस्थेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठा असंतोष अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे की आपण उद्या 101 लावताय. अध्यक्ष महाराज, स्थगनवरही चर्चा करताय, तर आम्ही तुम्हाला 57 पण दिलं आहे, 97 पण दिलेले आहे. आम्ही मार्ग दिलेले आहेत अध्यक्ष महाराज, दोन्ही दिलेले आहेत.
नाना पटोले यांनी नेमकं काय म्हटलं हे आपण बघितलं. आणि आता या सगळ्यावरून विरोधक प्रचंड आक्रमक झालेले आहेत. दोन्ही प्रकरणावरून सातत्यानं त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भात चर्चेची मागणी होतीये. आणि आता सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या घटनेनंतर आंबेडकरी संघटना प्रचंड आक्रमक झालेल्या आहेत. संपूर्ण Parbhaniमध्ये अनेक ठिकाणी, संपूर्ण राज्यभरात खरं तर त्याचे पडसाद उमटताना दिसत आहेत.